गोदरेज हा ब्रँड आज एकशे अठ्ठावीस वर्षाहून अधिक काळापासून भारतीय जनतेचा विश्वास संपादन करत आहे. गृह उद्योग असो की कृषी क्षेत्र, गोदरेजने दर्जेदार उत्पादनाच्या माध्यमातून लोकांशी एक मजबूत नातं निर्माण केलं आहे. गोदरेज ॲग्रोवेट कंपनीचा कृषी विभाग शेतकऱ्यांसोबत कायम नवनवीन आणि उच्च गुणवत्तेची उत्पादने शेतीसाठी देत आला आहे. ही उत्पादने शेतकऱ्यांना अधिक सुरक्षित, समृद्ध आणि भरघोस उत्पादन घेण्यास मदत करतात. या श्रेणीत हिटवीड या तणनाशकाचा उल्लेख आवश्यक आहे. गोदरेजच्या पायना ब्रँडखाली येणारे हे उत्पादन पिकांना विविध प्रकारच्या तणांपासून संरक्षण देण्यासाठी विकसित करण्यात आलं आहे. विशेषतः कापसाच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी हिटवीड प्रभावी ठरतं. बाजारात जेव्हा कमी गुणवत्तेची, अविश्वसनीय उत्पादने सहज उपलब्ध असतात, तेव्हा हिटवीड आपल्या प्रभावीतेमुळे, सुरक्षिततेमुळे आणि सातत्यपूर्ण कामगिरीमुळे वेगळं ठरतं. तणनाशकाच्या चुकीच्या निवडीमुळे पिकाचं नुकसान आणि आर्थिक हानी होण्याचा धोका असतो. मात्र हिटवीड यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. गोदरेजचे संशोधन कठोर गुणवत्ता नियंत्रण आणि जबाबदारीच्या तत्त्वांवर आधारित आहे. हे उत्पादन कंपनीच्या वचनाचं स्पष्ट प्रतीक आहे, जे म्हणजे विश्वास किंवा गुणवत्तेसाठी कधीही तडजोड नाही. गोदरेज हा केवळ एक ब्रँड नाही, तर शेतकऱ्यांच्या, तज्ज्ञांचा आणि भागीदारांचा विश्वास आहे. एक असे नाव आहे की ज्यावर आजही लाखो लोक निर्धास्तपणे अवलंबून आहेत.